बडनेरा नवी वस्ती परिसरातील गणेशनगर झिरी मंदिराजवळ यवतमाळ रोड येथे श्री सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत श्री सिद्धिविनायक गणेश मंदिरात मोफत रक्त व दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा परिसरातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. बडनेरा नवी वस्ती गणेश नगरातील श्री सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत येणाऱ्या श्री सिद्धिविनायक गणेश मंदिरात चॅरिटेबल ट्रस्ट व परिसरातील नागरिकांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्त व दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीद्वारा संचालित दंत महाविद्यालय व रुग्णालय आरोग्य पथकाने तपासणी केली. या शिबिरामध्ये मोफत रक्त तपासणी, दंत तपासणी, liver profile, kidney profile, lipid profile, thyroid profile, cancer marker याबाबत तपासणीची व्यवस्था करण्यात आली होती. सिद्धिविनायक गणेश मंदिर, यवतमाळ रोड जवळ आयोजित या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. सिद्धिविनायक ट्रस्ट व परिसरातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यापैकी तृप्ती वाठ यांनी या कार्यक्रमासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली.
आज 14 जून आणि आमचे प्राध्यापक आणि सगळ्यांचे आवडते चेतन दादा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या प्रित्यर्थ त्यांनी आज इतकं छान असं इथे आयोजन केलेलं आहे. एक रक्तदान शिबिर आणि त्यानंतर दंत तपासणी असं एक छान यांचा उपक्रम त्यांनी केलेला आहे. आणि आपल्या वाढदिवसाच्या दिवशी जर असं लोकसेवा, काहीतरी जनसेवा होत असेल आपल्याकडनं, तर यापेक्षा दुसरा आनंद काही असू शकत नाही. बर्थडे तर सगळे करतात, पण असा अनोखा, ज्यामुळे आपल्यामुळे लोकांना काहीतरी कल्याण होत असेल, लोकांचं भलं होत असेल, ही एक सुवर्ण उपक्रमच खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की हा सगळ्यांसाठी एक संदेशच आहे की सगळ्यांनी असंच काहीतरी करावं की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी असं वेगळं काहीतरी करावं की जेणेकरून सगळ्यांचं कल्याण होईल. तर आपण बघत आहे, सकाळपासून इथे खूप गर्दी सुरू आहे.
मी पण करेल.
हो, नक्कीच करायलाच पाहिजे.
ताई पण करतील.
हो, नक्कीच. तर आपण आज बघत आहे, इथे खूप सकाळपासून छान गर्दी आहे. सगळ्या लोकांना म्हणजे लाभ होत आहे, खूप आनंद होत आहे. आणि दादांची जी इच्छा होती त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी असं काहीतरी वेगळं करावं, ते आज खरंच खूप छान योग आलेला आहे. त्या निमित्ताने आज संकष्ट चतुर्थी पण आहे, त्यामुळे बाप्पाचा पण आशीर्वाद आहे. असाच आमच्या सिद्धिविनायक गणपती मंदिरमध्ये सगळ्यांनी असा या पद्धतीने असा अनोखा साजरा करावा वाढदिवस असं मला वाटतं. आणि दादांना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्याकडनं अशीच जनसेवा होत राहो आणि thank you सगळ्यांना.
14 जून 2025 माझे शेजारी चेतन रावरकर, प्राध्यापक, राम मेघे कॉलेज आणि आमच्या परिसरातील सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असणारा असा हा तरुण, याचा हा आज वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त दंतचिकित्सा शिबिर व रक्त तपासणी शिबिर त्याच्याच सौजन्याने, त्याच्या कुटुंबाच्या सौजन्याने आज इथे पार पडत आहे. याचा मला खूप मनस्वी आनंद होत आहे. त्या प्रित्यर्थ मी त्याच्यावर केलेलं कवनस्तवन म्हणत आहे. प्रथम नमुनी गौरीनंदना, आजच्या वाढदिवशी करीतो शब्दसुमन स्तवन करवना. नाव जयाचे चेतन, अंगी नाना कला करी जतन, सर्वांना सोबत घेऊन करी विधायक काम मार्गक्रमण, हीच आज तुझ्या जन्मदिवशी करीतो खरी गजाननाचरणी प्रार्थना. दे वरची असा दे देवा तुझ्या अंगणी, असेच सदा उपक्रम सत्कार्य घडू दे, दे वरची असा दे. भविष्यासाठी त्याला मी शुभेच्छा देतो.
आज बडनेरा आमच्या नवी वस्ती येथील सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टच्या वतीनं आज खऱ्या अर्थानं आनंदाचा क्षण आहे की खरं तर आमच्या या विश्वस्त मंदिराचे, सिद्धिविनायक मंदिराचे कोषाध्यक्ष प्राध्यापक चेतन रावरकर, आमचे बंधू, यांचा वाढदिवस आणि त्याच निमित्तानं आज या ठिकाणी दंत महाविद्यालयाच्या वतीनं आणि या सिद्धिविनायक मंदिराच्या वतीनं दंतचिकित्सा आयोजन आणि रक्त तपासणी आयोजन आणि विविध टेस्टचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी सर्वप्रथम या ठिकाणी आज प्राध्यापक चेतन रावरकर आमच्या बंधूंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि अशा प्रकारचं वाढदिवसानिमित्त आज सामाजिक आयोजनाच्या माध्यमातून एक समाजामध्ये चांगला मेसेज देणं की वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम राबवत असताना अनेक गरजूंना या ठिकाणी या कॅम्पच्या माध्यमातून, या शिबिराच्या माध्यमातून रक्त तपासणी आणि दातांची तपासणी, दंतचिकित्साचं आयोजन खऱ्या अर्थाने एक अभिनंदनाची आणि कौतुकाची गोष्ट आहे.
रावरकर, प्राध्यापक, राम मेघे कॉलेज आणि आमच्या परिसरातील सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असणारा असा तरुण, याचा हा आज वाढदिवस आहे.
आणि सिद्धिविनायक ट्रस्ट मंदिराचे सगळे पदाधिकारी तेवढ्याच उत्साहाने या ठिकाणी या आयोजनामध्ये सहभागी आहे.
त्याच्या वाढदिवसानिमित्त दंतचिकित्सा शिबिर व रक्त तपासणी शिबिर त्याच्याच सौजन्याने, त्याच्या कुटुंबाच्या सौजन्याने आज इथे पार पडत आहे.
युवा स्वाभिमान परिवाराचे सन्माननीय शहराध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी या शिबिराला भेट देण्यासाठी आले. माननीय राणा, खासदार माजी खासदार राणा यांच्या वतीनं आणि आमच्या तृप्तीताई आहे, सचिन भाऊ आहे, मंदिर पदाधिकारी, सिद्धिविनायक मंदिराचे पदाधिकारी, ट्रस्टी आहे, चंदूदादा आहे आणि सगळे आपण पाहतो की या शिबिरामध्ये
याचा मला खूप मनस्वी आनंद होत आहे. त्या प्रित्यर्थ मी त्याच्यावर केलेलं कवनस्तवन म्हणत आहे. प्रथम नमुनी गौरीनंदना, आजच्या वाढदिवशी करीतो शब्दसुमन स्तवन करवना. नाव जयाचे चेतन, अंगी नाना कला करी जतन, सर्वांना सोबत घेऊन करी विधायक काम मार्गक्रमण, हीच आज तुझ्या जन्मदिवशी करीतो खरी गजाननाचरणी प्रार्थना.
डॉक्टरांची टीम आहे, रक्त तपासणीची टीम आहे. मी परत एकदा आमच्या बंधूंना शुभेच्छा देतो आणि असेच सामाजिक उपक्रम या सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून आपण राबवत राहू अशी गणपती